श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या दहा मे रोजी आलेली आहे अक्षय तृतीया. दरवर्षी वैशाख शुक्ल तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यावर्षी ती दहा मे रोजी आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण कोणती कामे वर्ज्य करायला हवीत. अक्षय तृतीया हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असतो आणि त्याच्यामध्ये जर चुकूनही आपल्याकडून ही कामं होत असतील, केली जात असतील तर त्याचे वाईट दुष्परिणाम आपल्यावरती होतात आणि त्याच्या आयुष्यभर आपल्याला काही वाईट परिणाम जे आहेत ते भोगावे लागतात. तर अशी कोणती कामं आहेत की जे अशुभ आहेत आणि ते या दिवशी करायला नकोत. म्हणजे बाकीच्या दिवशी जर तुम्ही काही काही कामं अशी आहेत की तुम्ही बाकीच्या दिवशी केली तर त्यांचा शुभ परिणाम तुमच्यावर होऊ शकतो, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी ही कामं तुम्ही करू नका. तर हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपण अक्षय तृतीयेला सुखसमृद्धी, वैभव, धन आणि ऐश्वर वाढवण्यासाठी अनेक उपाय करतो, परंतु या दिवशी ही जी कामं आहेत ती जर आपण केली तर देवी लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि त्याच्यामुळे आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. या दिवशी सोनं, चांदी, मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्यांची खरेदी केली जाते, त्या वस्तू घरी आणल्या जातात. इवन या सोनं खरेदी केल्याने म्हणजे तुम्ही जर अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी करत असाल तर ते दुपटीने तिपटीने सोनं जे आहे ते आपल्याकडे वाढत जातं. म्हणजे घे वा सोनं घेण्याचे योग जे आहे ते आपल्या कुंडलीमध्ये बनत जातात आणि आपण वारंवार सोनं घेऊ शकतो असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर अक्षय तृतीयेला जे धन आपण कमावतो किंवा घेतो तर ते अक्षय राहतं. त्याच्यामुळे या दिवशी नवीन वास्तूची खरेदी असेल किंवा वास्तुशांती वगैरे या ज्या शुभपूजा आहेत तर त्यासुद्धा केल्या जातात. नवीन एखादी गाडी खरेदी करायची असेल किंवा इतरही काही नवीन वस्तू तुम्हाला जर खरेदी करायच्या असतील तर त्याच्यासाठी अत्यंत शुभ योग हा अक्षय तृतीयेचा असतो. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी लग्नसुद्धा केली जातात. ज्या व्यक्तींची लग्न काही कारणांमुळे होत नाहीयेत किंवा मग काही अडथळे येत असतील तर अक्षय तृतीयेच्या दिवशी लग्न ज्या केलेले अतिशय उत्तम मानले जातात. भगवान विष्णूने नारदाला असं सांगितलं होतं की अक्षय तृतीयेला मनुष्य जे काही काम करेल त्याचं त्याला फळ मिळेल, जे अक्षय राहील आणि ते कधीही संपणार नाही. याचे वर्णन जे आहे ते पद्मपुराणात दिलेलं आहे. अक्षय तृतीयेला आपण सुख समृद्धी, वैभव, धन, ऐश्वर वाढवण्यासाठी उपाय करतो. आता सर्वात पहिली जी गोष्ट सांगणार आहे ती नीट ऐका. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सोनं खरेदी करतो, चांदी खरेदी करतो किंवा इतरही कोणत्या वस्तू खरेदी करतो, परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी प्लास्टिक, ॲल्युमिनियम आणि स्टीलची भांडी या वस्तू वर्ज्य मानल्या जातात खरेदी करण्यासाठी. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की चला अक्षय तृतीया आहे, शुभयोग आहे, मग मला माझ्या घरामध्ये या या गोष्टींची कमतरता आहे किंवा मग या गोष्टींची मी खरेदी करते, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही सोनं चांदी घेऊ शकता, परंतु ॲल्युमिनियम असेल, प्लास्टिक असेल, स्टील असेल तर या गोष्टी ज्या आहेत त्या अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करू नये. धार्मिक मान्यतेनुसार या गोष्टींवरती राहूचा प्रभाव असतो, यामुळे घरामध्ये नकारात्मकता आणि गरिबी येऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला या तीन प्रकारच्या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करायच्या नाहीत. दुसरी गोष्ट, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण कोणालाही पैसे देऊ नये किंवा कोणाकडूनही कर्ज घेऊ नये. असे दिवस असतात बघा, आपण या दिवशी जर तुम्ही कर्ज घेत असाल आणि अक्षय तृतीयेचा दिवस जो आहे तो म्हणजे काय की क्षय होत नाही, या गोष्टी अक्षय असतात. मग आपण जर एखाद्याकडून जर कर्ज घेतलंच तर ते कर्ज आपल्याला वारंवार घ्यावं लागू शकतं. आपली अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते की आपल्याला वारंवार पैसे उसने घ्याय घेण्याची गरज येऊ शकते. या कारणामुळे आपण या दिवशी पैशांचे कोणत्याही प्रकारचे व्यवहार जे आहे ते करू नका आणि यामुळे घरातील लक्ष्मीसुद्धा दुसऱ्याकडे जाते. तुम्ही जर एखाद्याला पैसे देत असाल तर ती लक्ष्मी स्वरूप आहे, पैसा म्हणजे लक्ष्मी, आणि अशी आपल्या घरातली लक्ष्मी आपण दुसऱ्यांना त्या दिवशी तरी देऊ नये. याच्यामुळे पैशांचे कोणत्याही प्रकारचे व्यवहार या दिवशी करू नका. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं किंवा मग सोन्याचे काही दागिने हरवणं अशुभ मानलं जातं आणि हे धनहानीचं लक्षण असतं. त्याच्यामुळे आपलं सोनं जे आहे बऱ्याच वेळा अक्षय तृतीयेच्या वेळी आपण मोडघड करायला म्हणून सोनाराच्या दुकानामध्ये जातो, भरपूर गर्दी असते आणि या कालावधीमध्येच आपलं कुठे सोनं हरवतं किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या हरवून जातात. तर ही चूक जी आहे ती होऊन द्यायची नाही, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित प्रॉपर आपण ठेवायला हव्यात, कारण गर्दी असल्यामुळे कधी कधी असं होतं की आपले दागिने हरवतात. बऱ्याच महिलांचा असा अनुभव असेल, सोनाराच्या दुकानामध्ये गेलं की नेमकं तिथे दागिने हरवतात, कारण तिथे भरपूर प्रमाणामध्ये गर्दी असते. हे एक महत्त्वाचं कारण असतं, पण इकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही काही दागिना करायला जात असाल किंवा एखादा दागिना मोडून दुसरा करणार असाल तर आपली वस्तू हरवणार नाही याच्याकडे लक्ष द्या. त्याच्याबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजास्थान, तिजोरी किंवा मग प पैशांची जी जागा आहे ती कधीही अस्वच्छ ठेवू नका. घराची व्यवस्थित अशी साफसफाई झालेली पाहिजे, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की अस्वच्छ घर हे नकारात्मकतेनं भरलेलं असतं आणि ज्यामध्ये लक्ष्मीचा कधीच वास नसतो. त्याच्यामुळे अक्षय तृतीया येण्याच्या अगोदरच आपण आपल्या घराची जी स्वच्छता आहे ती करून ठेवा. इवन बाकीचे जे दिवस असतात त्यांच्यामध्ये सुद्धा आपलं घर नेहमी स्वच्छ, नीटनेटकं आणि टापटीपमध्ये राहावं, कारण लक्ष्मी त्याच ठिकाणी येते जिथे हात फिरतो. आपल्याकडे एक म्हण आहे, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. तर जिथे आपण स्वच्छता ठेवतो, जिथे घरातली महिला वारंवार स्वच्छता करते, घरामध्ये कुठेही कचरा नसतो, तर अशा ठिकाणी माता लक्ष्मी प्रवेश करते. त्याच्यामुळे घरामध्ये तिजोरी असेल, देवस्थान असेल किंवा घरातला इतरही कोणत्या गोष्टी असतील तर तिथे आपली स्वच्छता जी आहे ती केलेली पाहिजे. फक्त गुरुवार सोडून बाकीच्या दिवसांमध्ये आपण आपल्या घराची स्वच्छता जी आहे ती करू शकतो. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी चोरी करणं, खोटं बोलणं, जुगार इत्यादी गैरकृत्य करताना सुद्धा दूर राहावं. यातून कमावलेली जी पापे आहेत ती आपली आयुष्यभर सोबत राहू शकतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी मांस असेल, मद्य असेल, लसूण, कांदा या गोष्टींचं सुद्धा सेवन करू नये. या गोष्टींपासून दूर राहावं. तामसिक भोजन जे आहे ते करू नका, कारण हा जो दिवस आहे तो अत्यंत प्रभावी, अत्यंत चांगला, अत्यंत शुभ असा दिवस असतो आणि या कारणामुळे आपण असे तामसिक भोजन जे आहे ते करायचं नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी शंख असेल, कवड्या, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, भगवान गणेश, श्रीहरी विष्णू यांचा आपल्या वाणीने, कृतीने अपमान होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. या सर्व गोष्टी देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्याच्यामुळे आपण या गोष्टींचा अपमान होणार नाही किंवा त्या पूजा करता करता कुठे पडणार नाही किंवा पूजा करता करता काही चुकून आपल्याकडून वाईट गोष्टी घडणार नाही याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जेव्हा आपण पूजा करणार आहात तेव्हा माता लक्ष्मीला तुळशीची पानं चुकूनही अर्पण करू नका. माता लक्ष्मीला तुळशीची पानं अर्पण केली जात नाहीत हे आपल्या सर्वांना माहीत आहे, तर ही काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.